नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या घडामोडी. तीव्रांची वृक्ष ठरतात शेतीसाठी शाप. महाराष्ट्राला साधारण सातशे वीस किलोमीटर लांबीचा समुद्र किनारा लाभला आहे. या समुद्राला अनेक नद्या मिळतात. नदी मुखातून खारे पाणी जिथपर्यंत येते त्याला खाडी म्हणतात. या खाडी किनारी मोठ्या प्रमाणात कांदळवनं वाढत असतात. खाडी किनारी व समुद्र किनारी कांदळवन हे एकदृष्ट्या समुद्र माशांसाठी खूपच फायद्याचे असते, कारण या भागात या माशांना प्रजनन करण्यासाठी उत्तम अधिवास लाभतो. तर दुसरीकडे याच कांदळवनातून वाऱ्याच्या सहाय्याने बिया उडून समुद्र किनारी, खाडी किनारी असलेल्या शेतीमध्ये जातात आणि त्या रुजतात. कळत न कळत तीव्रांची झाडे वाढतात. या तीव्रांच्या झाडीमुळे पेण तालुक्यातील रावे परिसर, दादर परिसर तसेच वाशी खारेपाटातील कासू, पांडापूर, धरमतर, खाडी पलीकडचा विचार केल्यास बेणसे, कुर्डूस, शहाबाद, शहापूर, धेरण, गणेशपट्टी, हाशिवरे या गावातील शेतींवर अक्षरशः खारफुटीने अतिक्रमण केले आहे. या खारफुटीच्या वृक्षांमुळे मोठ्या प्रमाणात रायगड जिल्ह्यामध्ये शेती धोक्यात आली आहे. दुसरीकडे सामाजिक वनीकरणाचा कांदलवन विभाग मोठ्या प्रमाणात पेण तालुक्यात कांदळवन संवर्धनाचा उपक्रम राबवत आहेत. परंतु ही कांदळवनं वाढवून शेजारच्या शेतांमध्ये जर परागीभवन होऊन तीव्रांची झाडं वाढल्यास त्यांची जबाबदारी कोण घेणार? आजच्या घडीला बेसुमार वाढणाऱ्या तीव्रांच्या झाडामुळे पूर्ण शेती धोक्यात आली आहे. एकीकडे समुद्र किनाऱ्याला तीव्रांच्या वृक्षांचा वरदान आहे, तर दुसरीकडे ही तीव्र शेतींसाठी शाप ठरत आहेत. तरी शासनाने याबाबत योग्य ती पावलं उचलून शेतीत वाढलेली तीव्रांची झाडं काढण्यासाठी शेतकऱ्यांना परवानगी द्यावी अशी शेतकऱ्यांची मागणी आहे. तर अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.